जीवनात येणारा प्रत्येक दिवस हा माझ्या परीचाच असावा. जीवनात तुझ्या कधी दुःखाचा क्षण नसावा. मनात तुझ्या जे जे असेल तेथे तुला मिळावे. तुझ्या प्रयत्नांना नेहमी उदंड यश लाभावे. हसत खेळत पूर्ण व्हाव्या तुझ्या सर्व इच्छा. उर्वी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो, तर आज आहे उर्वीचा वाढदिवस, म्हणजे आज आहे बावीस डिसेंबर आणि आज उर्वीला दोन वर्ष कंप्लीट होणार आहेत. तर छान आम्ही वाढदिवसाची तयारी करतोय आणि आज वाढदिवसासाठी jungle Theme ठरवलेली आहे. तर इकडे केकसुद्धा मी तयार करते दुपारच्या वेळेला. छान जंगल थीमचं केक बनवते आणि हा खालचा बेस बघा, खूप मोठा असा कार्डबोर्ड घेतला आहे, त्यावर पूर्ण ग्रीनरी करून ठेवली आहे, कारण jungle Theme आहे त्यामुळे ग्रीन कलर हा ॲड झालाच पाहिजे, येल्लो आणि ग्रीन. तर छान आज स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक बनवला आहे. तीन के जीचा हा केक आहे, खूप मस्त आहे. आणि बघा, केकच्या मधूनच ही आपली ट्रेन गाडी जात आहे, मामाची गाडी <laughs> मामाच्या गावाला. तर मस्त भुयार केलेलं आहे आणि सगळे वाईल्ड ॲनिमलचे टॉपर ठेवले आहेत. मोठा बेस घेतलेला आहे, त्यावरती छोटा बेस केकचा ठेवलेला आहे आणि त्याच्यामधून ही आपली ट्रेन जाती आहे, कोकण कन्या एक्सप्रेस. तर छान असं सगळं दाखवलेलं आहे आणि आमचं डेकोरेशनसुद्धा त्याच थीमने झालं आहे. तर उर्वीचं हे चेअर आणि जो टेबल आहे जो आम्ही ऑनलाईनच ऑर्डर केला तो सुद्धा ग्रीन आहे, त्यामुळे सगळंच कसं एकत्र असं जुळून आलेलं आहे. तर ते छान सगळेजण तिला ओवाळत आहेत, औक्षण करतायत तिचं, गोड गोड आशीर्वाद देत आहेत सगळेजण, गोड शुभेच्छा देत आहेत उर्वीला. भरपूर मंडळी आली आहेत. पहिला वाढदिवस तर गावी केला होता, तो तर खूपच ग्रँड झाला होता. फक्त मला त्याचे असे काही क्षण टिपून घेता नाही आले, त्याचे जास्त व्हिडिओ करता आले नाही, कारण उर्वीत खूप लहान होते आणि बाकीच्या मेंबर्सने सुद्धा व्हिडिओ केलेत पण तितके असे क्लिअर आलेले नाही आहेत. त्यामुळे म्हटलं आता आपण छोटासा का होईना तिचा व्हिडिओ करूयात तिच्या आठवणींसाठी. तर आजी आजोबा, तिची पणजीसुद्धा आहे आज वाढदिवसाला, मामी मामा, काकी आहे, त्याचबरोबर दीदी, फ्रेंड्स सगळेजण आलेले आहेत वाढदिवसाला. गावावरून पण काही जण आले आहेत, माझ्या माहेरची पण बरेच जण मावशा वगैरे आले आहेत, मावशा, आतू, कायरू दीदी आहे, आरू दीदी आहे, सगळेजण आलेले आहेत आणि छान तिचं औक्षण करतायत. तीसुद्धा खूप सगळ्यांना कॉपरेट करते, खूप शांत आहे. मध्ये थोडी लहान मुलं असली तरी चिडचिड होतेच, पण उर्वी खूप बऱ्यापैकी शांत होती, सगळं आनंदाने करत होती, तिला असं आवडत होतं वाढदिवस. तर छान आता आम्ही औक्षण केल्यानंतर केक कटिंगसुद्धा करणार आहोत.
केक कापा. Happy birthday to you.
Happy birthday dear Urvi. Happy birthday to you. God bless you. May God bless you. Happy birthday, happy happy birthday to you. गाडी पडली.
मला भावे लाभावे दीर्घायू, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायू. आमच्या उर्वीचे हॅपी बर्थडे टू you. आमच्या उर्वीचे हॅपी बर्थडे टू you.
बसा तुम्ही खाली. असं.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. तुझे कौतुक कौतुक आम्ही करू, तुझे कौतुक कौतुक आम्ही करू. आमच्या उर्वीचे हॅपी बर्थडे टू you. आमच्या उर्वीचे हॅपी बर्थडे टू you.
वाजव. तर बड्डे खूप छान मस्त सेलिब्रेट झालं. त्यानंतर सगळ्यांना केक वगैरे दिलं, रिटर्न गिफ्ट्स आणले होते ते सुद्धा दिलं आणि छान बिर्याणी ऑर्डर केलेली. सगळेजण छान एन्जॉय करून गेले, पण अजिबात व्हिडिओ वगैरे करायला वेळच मिळाला नाही, कारण सगळेजण एक एक जण येऊन गेलेत. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आम्ही छान आता गिफ्ट ओपन करतोय आणि सर्वात पहिलं गिफ्ट हे ओपन केलं जे उर्वीला खूप आवडलेली ही डॉल. इकडे बघा,
बंद करू. हे ठेवू. थांब, दुसरं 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 ओपन करू दुसरा. हे बघ, खुशी दिदीने दिलेलं आहे. ओपन करूया.
हेच हवंय तिला.
हे बघ, हे पण ओपन करतो. थांब, सगळं दाखव ना, सगळं ठेवायचं आता. हे ठेवतोय. सगळे मुवमेंट करते. झालं, हा बस झालं. तुला डॉल ओपन करू.
ओपन कर.
दोन डॉल आहेत, दोन दोन डॉल. आतू करून सोना, आतू करून दीदी thank you बोल आतू, Thank you आतू.
Thank you बोल, thank you आतुला.
थांब, आपण ओपन करूया.
वा, वात्तूने काय दिलं?
वाव, काय दिलं ओपन?
ड्रेस वाटतं.
नाही, हा ड्रेस आहे. वाव, हा तुझंच आहे ते.
पिंकू.
हा बघ, गार्गी दीदीचे. वाव, नाही असंच काहीतरी वेगळंच आहे काहीतरी. हा वाव, काय टॉवेल आहे,
वा, अरे यार खरंच भारी आहे ना.
मस्त, काहीतरी वेगळं गिफ्ट आहे,
हा ना रे, मस्त आहे.
मस्त आहे.
<laughs> उर्वी
जो जो
चलो. <laughs>
हा ते घे, ओपन कर, ओपन कर.
वा वा, स्कूल चले हम. तू खा. चला शाळेत. बाय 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 कर, बाय कर.
ठीक काय छान छान ड्रेस आहेत यार.
हे धनुच आहे.
बंद करा तेव्हा. ते कोणी दिलं?
आत्तू दाखव ना.
हां, हे आता.
हम्म. तर भरपूर गिफ्ट्स आलेत उर्वीला, भरपूर ड्रेसेससुद्धा आलेले आहेत, हेअर ॲसेसरीसुद्धा आहे, छान छान फ्रॉक्स आहेत, त्याचबरोबर टेडीसुद्धा आहे, खूप सॉफ्ट टॉयजसुद्धा आले, छान सगळे गिफ्ट्स आहेत. तर भरपूर ड्रेस झाले, त्याचसोबत प्रेझेंट पॅकेटसुद्धा आहेत. तर ते सुद्धा आता ओपन करू आणि बघू आता काय काय उर्वीला अजून मिळालं आहे ते. आणि दोन पर्ससुद्धा मिळाले आहेत, एक तर मीच तिला ब्लॅकवाली पर्स दिली आहे आणि एक तिच्या काकीने दिली आहे. तर ड्रेसेस तर भ ड्रेसचं कलेक्शन तर भरपूर झालेलं आहे, बऱ्यापैकी सगळे फ्रॉक्स आलेले आहेत उर्वीसाठी. आणि आजीने तिला ड्रेस दिला आहे जो ट्रेडिशनल आहे, तो खूपच सुंदर आहे. हा बघ, मी तुम्हाला दाखवते, कधीतरी घातल्यावर मी तुम्हाला दाखवेन, कोणत्या तरी ट्रेडिशनल डेला किंवा पूजेसाठी वगैरे. खूप सुंदर असा हा ड्रेस आहे आणि तिला आवडणारी सर्वात बेस्ट गिफ्ट म्हणजे ही डॉल आहे तिची.
Overnight, now I gotta figure out how to do it right. So much to learn and see. I girl in the village doing alright. The night became a princess overnight. Now I gotta figure out how to do it right. So much to learn and see.
I was a girl in the village doing alright. Then I became a princess overnight. Now I gotta figure out how to do it right. So much to learn and see. I was a girl in the village doing alright.
ना उचलता येत तुला? उचल उचल, ए घे पकड. Thank you so much सगळ्यांना. सगळेजण छान छान गिफ्ट्स घेऊन आले, गोड गोड शुभेच्छा दिल्या आणि भरपूर असं उर्वीला आशीर्वाद दिलं त्याबद्दल. उंच उंच गगनात भरारी घ्यावी, तुझ्या कर्तृत्वाला कधी सीमा नसावी. तुझी सर्व स्वप्न पूर्ण व्हावीत, इच्छित प्रत्येक गोष्ट तुला मिळावी. तर उर्वीचा छान असा वाढदिवस साजरा झालेला आहे. तिने सुद्धा भरपूर मज्जा केली, आम्ही सुद्धा भरपूर एन्जॉय केलं आहे. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडले तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.